राहिला का शेतकऱ्याचा? मी गप बसतो, बिलं मिळत नाही म्हणून सांगतात, मी कधी बोलायला जात नाही, कारण नुसती घाणच बाहेर निघते हो तोंडात, चांगलं कधी निघतच नाही, कशाला सारखं बोलायचं. ही सरकारी नळ आहे, ही बहीण, ह्या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयीचं चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसलो, नको बोलायला तीन चार दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं ते बंदच होईना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय होईल, भले महाराष्ट्र सरकारच्या नाही. असे संशय निर्माण करायचं काम ह्या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. मी आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, मी हे सगळं बोलतोय खरं मानू नका, पुरावे गृहीत धरू नका. जे काय सोशल तुमचं नार्को टेस्ट असतं आणि लाय डिटेक्टर असतं, ह्याला एकही माझ्यावरचा आरोप जर सिद्ध करता आला मी पुढे जायला तयार आहे. पण ह्या मंडळींनी कुमांड केलेले आहे, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजीत निंबाळकरची नार्को लाय डिटेक्टर सगळी टेस्ट करा. जर त्याच्यामध्ये एक एक जरी चुकीचं लागलं तर रणजीत निंबाळकर जेलला जायला भेणार नाही, स्वतः जाऊन आनंदाने तुरुंगात बसेल. पण माझं यांना आव्हान आहे, तुम्ही नाव न घेता आरोप करताय, मी नाव घेऊन आरोप करतोय. जे इतर लोकांनी आरोप अपुऱ्या माहितीत ताईने असेल किंवा अन्य असेल, यांनी अपुऱ्या माहितीच्या आधारे आज आरोप केले, त्यांना माहिती कुणी पुरवली हे पण त्यांनी येऊन सांगावं. आणि नार्को टेस्टची तारीख सगळ्या सोशल मीडियाच्या मोठ्या नेटवर्क कंपनीने घ्यावी, त्याचे पैसे मी भरतो. म्हणाल ते डॉक्टर तिथं आणा, म्हणाल ते त्या दवाखान्यात मला न्या, म्हणाल तिथं लाईट डिटेक्टर घ्या. रणजीत निंबाळकर टेस्ट पासून आरोपांपासून मागं सरणार नाही.